भंडारा लोकसभेवर सहकार महर्षी यादराव पडोळे यांचे चिरंजीव प्रशांत यादराव पडोळे हे 37,380 मतांनी निवडून गेलेले आहेत काँग्रेसतर्फे. त्यांनी सुनील बाबूराव मेंढे यांचा 37,380 मतांनी पराभव केला. ते आता नव्या खासदारांचं भंडारा गोंदिया लोकसभा मधील त्यांचं आपण प्रथमतः अभिनंदन करू निवडून आल्याबद्दल. सहकार महर्षी यादराव पडोळे हे त्यावेळेस त्यांनी खूप चांगलं मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं, काही सहकारी संस्थांमध्ये इतरत्र, आणि लोकांचे काही प्रश्न आणि ते एक प्रसिद्ध व्यक्ती होती. या प्रशांत यांचं शिक्षण युक्रेनमध्ये, उच्च शिक्षण त्यांनी युक्रेन, रशिया त्या तेथे घेतलं आणि भंडाऱ्यामध्ये स्थायिक झाले ते आणि आपल्या एक ज्ञानाचा फायदा, गोरगरिबांची सेवा, सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये ते कार्यरत होते. तालुक्याच्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणूनही त्यांनी काम केलं. तसंच यादराव रुग्णालयात म्हणजे आणि त्यांनी रुग्णालयाला आपल्या वडिलांचं नाव दिले. यादराव रुग्णालयात भंडाऱ्याच्या वैद्यकीय अधिकारी म्हणून ते काम करतात आणि त्यांची पत्नी ही समाजसेवा वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत असते. आणि तिथं खरं म्हणजे या मतदारसंघात नाना पटोले यांना उमेदवारी द्यायचं ठरलं होतं, परंतु नाना पटोलेंनी मला ही उमेदवारी नको, मला ही उमेदवारी नको म्हणून पळ काढला आणि अशी एक आख्यायिका झाली आणि मग ते तिकीट किंवा ती उमेदवारी काँग्रेसतर्फे प्रशांत यादराव पडोळे यांना मिळाली. प्रशांत यादराव पडोळे यांना 5,87,413 इतकी मतं मिळाली, तर सुनील बाबूराव मेंढे यांना 5,50,033 इतकी मत भाजपचे इतकी मतं मिळाली. हे भाजपचे सुनील बाबूराव मेंढे. या जिल्ह्यामध्ये हिंदू 80-85% आणि बौद्ध 10-15% आणि इतर 5-10% अशी लोकवस्ती आहे. आणि हा भाग सर्व म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीचा आहे, निसर्ग सौंदर्याने संपन्न आहे, परंतु थोडासा मागासलेला आहे.
या मतदारसंघात वैनगंगा नदी आहे, बावनथडी, चुलबंद, करान बाग ही धरणं आहेत. भंडारा हा भाग बतारा या शब्दाचा अपभ्रंश आहे. रतनपूर येथील उत्खननात इसवी सन 1100च्या शिलालेखात या बनाराचा उल्लेख आहे. बनारा मग बनाराचाच भंडारा केला त्यांनी. मतदारसंघाच्या उत्तरेस मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्हा आहे. पूर्वेस गोंदिया, दक्षिणेस चंद्रपूर व पश्चिमेस नागपूर असे जिल्हे आहेत. म्हणजे हा एक मतदारसंघाचा भौगोलिक विभाग आहे. आता या भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये 2009ला प्रफुल्ल पटेल, जे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत आता, अजित पवार गट, त्यानंतर 2014ला नाना पटोले हे काँग्रेसतर्फे नाही, याच्यातर्फे निवडून गेले होते, भाजपतर्फे. त्यानंतर 2018ला मधुकर कुकडे होते आणि 2019ला सुनील बाबूराव मेंढे हे खासदार होते. तर आता यावेळेस सुनील बाबूराव मेंढे या खासदारांचा या नवीन उमेदवाराने प्रशांत यादवराव पटोले डॉक्टर यांनी पराभव केलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये भंडाऱ्याचे आणि गोंदियाचे हे जे मतदारसंघ येतात विधानसभा, त्यामधून भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर, तुमसरचे राजू कारेमोरे हे आमदार, साकोलीचे नाना पटोले हे आमदार, तिरोडाचे विजय रहांगडाले हे आमदार, अर्जुनी मोरगावचे मनोहर चंद्रिकापुरे हे आमदार आणि गोंदियाचे विनोद अग्रवाल हे आमदार. या आमदारांनी काँग्रेस, भाजप यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये कशा कशा पद्धतीचं काम केलं ते या पद्धतीने आपल्याला समजलेच आहे. कारण डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे खासदार हे या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आता या मतदारसंघातील एक महत्त्वाचे प्रश्न, महत्त्वाचे शेतीचे प्रश्न आहे. धरणं आहे परंतु शेतकऱ्यांना पाणी नाही असा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. तेव्हा ही जलसिंचनाच्या योजना या महत्त्वाच्या ज्या असतात त्या राबवण्यासाठी यांना प्रयत्न करावा लागणार आहे या डॉक्टरांना, पडोळ्यांना. त्यानंतर ग्रामीण भागात, दुर्गम भागात जे रस्ते आहेत तर ते रस्ते चांगल्या पद्धतीचे करावे लागतील. त्यानंतर खेडोपाडी किंवा आदिवासी पाड्यावर पाणी पुरवठा करायच्या, त्या योजना काही राबवाव्या लागतील. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात, संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर त्याच्या एक सर्वे करून जिल्हाधिकाऱ्यामार्फत तर तोही त्या योजना खेडोपाड्यामध्ये योजना गेले लाभवल्या पाहिजे. त्यानंतर अंत्योदय योजना आणि दारिद्र्यरेषेखालील ज्या कुपनाच्या ज्या योजना आहेत, तर त्या योजना देखील वाढवता येतील किंवा त्यांचं जे मानधन आहे किंवा धान्य आहे त्याच्यामध्ये तो वाढ करून, समजा त्यांना आता 10 किलो मिळत असेल तर ते 20 किलो कसं मिळेल आणि त्यांना आता समजा 2000 मिळत असतील तर ते 3000 कसे मिळतील, या पद्धतीने लोकसभेमध्ये ठराव मंजूर करून, कायदा मंजूर करून किंवा एक सध्या मंत्र्यांच्या दृष्टिकोनातून किंवा खासदाराच्या दृष्टिकोनातून, हे आमदारांच्या दृष्टिकोनातून, कलेक्टरच्या दृष्टिकोनातून हे सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी हे डॉक्टर प्रशांत पडोळे हे चांगलं काम करतील अशी एक खात्री आहे. कारण त्यांचं महत्त्वाचं जे काम आहे वैद्यकीय, ते तर महत्त्वाचं आहेच, कारण खेडेपाड्यामध्ये रस्त्याअभावी वैद्यकीय सेवा पुरवण्यामध्ये अडचण येत असतात, त्याकरता तो रस्ते महत्त्वाचे आहे. त्यांना आता डॉक्टर असल्यामुळं चांगला आणि व्यवस्थितरित्या पाणी पुरवठा, लोकांना पिण्यासाठी योग्य पाणी निर्माण केलं पाहिजे, ते त्यांना माहीत आहे. त्यानंतर प्रदूषणाचा प्रश्न असतो, त्यानंतर एक रोगराईचा प्रश्न असतो. तर वैद्यकीयच्या दृष्टीकोनातून ते स्वतः डॉक्टर असल्यामुळं त्यांना या योजना किंवा अडचणी लोकांच्या माहीत आहेत. त्याकरता रस्ते, पाणी पुरवठा आणि जलसिंचन योजना यांचा जास्तीत जास्त उपयोग करून या मतदारसंघाचा, आपल्या भंडारा गोंदिया या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी हे डॉक्टर प्रशांत पडोळे हे कार्यरत राहतील अशी एक आशा आहे. आमचं हे ATM new world, ATM new world channel हे सर्व महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये बघितलं जातं, तसं तर सर्व जगातही जातं आणि याचे अनेक सबस्क्रायबर आहेत आणि खूप लोक हे व्ह्यू बघतात, लाखोच्या संख्येने बघत असतात. तर आपण या चॅनलला वृद्धी करण्यासाठी, या चॅनलसाठी एक फ्री सबस्क्रिप्शन किंवा सबस्क्रायबर आपण करावेत. हे मोफत असं सबस्क्रायबर होणे आणि त्यानंतर हे शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करून हे शेअर करा. आणि आपल्या मतदारसंघातील जे प्रश्न असतील, मग रस्त्याचे असतील किंवा पाण्याचे असतील किंवा एक खेड्यापाड्यातील विविध प्रकारचे जे प्रश्न असतील ते कॉमेंटमध्ये लिहून आपण पाठवा. आम्ही या खासदारांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंटमध्ये आपापले प्रश्न लिहित राहा.